लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीसाठी तळाची कार्यकर्त्यांची यंत्रणा हाताळणारे नगरसेवकच नसल्यानं यंदाच्या निवडणुकीत भाजप आणि शिंदेसेनेला प्रचंड त्रास सहन करावा लागलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्याची पुनरावृत्ती होऊ नये याकरता सप्टेंबरपूर्वीच महापालिका निवडणुका घेतल्या जाण्याची शक्यता आहे. अर्थात राज्यातील महायुती सरकारनं चार सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे दोन हजार सतरामधील रचना कायम ठेवायची की नव्यानं करायची यावर निर्णय अपेक्षित आहे. शिवाय यापूर्वी तीन सदस्यीय प्रभाग रचनेत ओबीसींना आरक्षण दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेच्या आधारे स्थगिती आदेश देण्यात आल्यानं त्याबाबत देखील शासनाला स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. नाशिक महापालिकेची मुदत मार्च दोन हजार बावीस मध्ये संपणार असल्यानं त्या दृष्टीनं निवडणुकीची प्रशासकीय तयारी अगोदरच होणं आवश्यक होतं. मात्र कोरोना कालावधी गेल्यानंतर देखील कोणत्याही हालचाली या झालेल्या नाही. इतकंच नाही तर दर दहा वर्षांनी होणारी जनगणना देखील झालेली नाही. त्यामुळे महापालिकेनं दोन हजार अकरा मध्ये झालेल्या जनगणनेच्या आधारे आधी महाविकास आघाडीच्या आदेशानुसार एक मग दोन सदस्यीय प्रभाग तयार केले, मग तीन सदस्यीय प्रभाग केले. त्याचवेळी ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा न्यायालयात गेल्यानंतर गोंधळाचं वातावरण होतं. सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत ओबीसी आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा केलाय. त्यानुसार प्रभाग रचना घोषित करण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा ओबीसी आरक्षणासंदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि स्थगिती मिळाली. राज्यातील राजकीय वातावरण आता बदलले आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर पुन्हा चार सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. त्यानंतर सर्वच हालचाली थांबल्या. दरम्यान आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाचे नगरसेवकच नसल्यानं सर्वच पक्षांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. नगरसेवकांकडील कार्यकर्त्यांची मोहोळ कमी देखील झाली आहे. त्यामुळे निवडणुकीत बूथ रचना आणि अन्य अनेक कामात अडचणी आल्यानं राज्यभरातच निदर्शनास आल्यानं मध्यंतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील महापालिकेच्या निवडणुका लवकरच घेण्यात येतील असं जाहीर केलं. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील मनपा निवडणुका झाल्या नसल्यानं अडचणी अधोरेखित केल्या होत्या. आता लोकसभेचा निकाल लागल्यानंतर लवकरच निवडणुकीसंदर्भात निर्णयाची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.